रिची घरी, तू घरी थांब. थांबतो ना, गेला बाहेर पळून, त्याला समज.
जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. हा पण व्हिडिओ बराच जुना आहे. पौष महिन्यामध्ये जी अमावस्या येते त्या अमावस्येला आमच्या गावाला असते यात्रा खंडोबाची. तर तेव्हाच हा व्हिडिओ काढलेला होता, पण जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की टेक्निकल प्रॉब्लेम आलेला होता एडिटिंगमध्ये, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही टाकलं शक्य झाला नाही. आणि 2-3 व्हिडिओ आहेत काढलेले अजून, तर ते टाकले जातील. गावाला गेलो होतो आम्ही, तर इथूनच थोडासा उशीर झाला, शाळा वगैरे झाल्यानंतर गेलो, तर 2-2.5 इथेच वाजले होते. गावही काही जास्त लांब नाही, त्याच्यामुळे जायला न्यायला काही जास्त त्रास होत नाही. तिकडे गेल्यानंतर यात्रेमध्ये घेतला आम्ही पहिले प्रसाद. घरी बराच वेळ थांबले, तर घरचा व्हिडिओ काही शूट नव्हता केला, सरळ यात्रेमधला सुरू केलेला आहे. तर प्रसाद असतो तो पुरी भाजीचा, सर्व गावकऱ्यांना मिळून असतो. तर तो प्रसाद घेतला अगोदर, त्यानंतर खंडोबाचं दर्शन घेतलं. यावर्षी अचानक योग आला यात्रेचा. तर या पद्धतीचं मंदिर आहे आणि मूर्ती आहे ही. दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर झाली यात्रेची खरेदी. तर सुरुवात असते ती डाळ्या लेवड्यांपासून. आता हे लेवड्या ज्या आहेत याला काही भागामध्ये रेवड्या म्हणतात. तर पदार्थ एकच आहे, शब्द वेगवेगळे असतात. आणि यात्रा काही खूप मोठी नाही भरती, छोटीच असते, पण बरंच असतं घेण्यासारखं मुलींसाठी. तर आम्ही काही खाण्याचे पदार्थ घेतले, श्रेयाने काही तिचे तिला जे काही हवे असतील ते घेतले, काही छोट्या बहिणीच्या मुली आहेत त्यांना घेतले, बहिणीची नात आहे तिला सुद्धा घेतलं होतं काही. तर एक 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 दुकान आमचं पाहून मी मागे उभी होते, श्रेया आणि वर्षा दोघे जणीचंच चालू होतं. प्रत्येक वस्तू पाहिणं, ही हिला चांगली दिसेल, ती तिला चांगली दिसेल, असं चालू होतं. आणि काही पर्स पाहिल्या, श्रेयाने एक पर्स पण घेतलेली आहे.
चांगली इकडून पण चाहिए ना. छान आहे.
मस्त आहे का?
श्रेयाने आणि वर्षाने यात्रेमधलं एकही दुकान सोडलं नाही. प्रत्येक दुकान त्यांनी पाहिलं आणि प्रत्येक दुकानातल्या वस्तू पण पाहिल्या आणि घेतलेल्या खूप कमी आहे. अगदी मोजक्याच वस्तू घेतल्या, पर्स घेतली आणि ज्या ब्रासलेट आणि आणखी एक दोन वस्तू घेतलेल्या आहेत, बाकी काहीच नाही घेतलं. हे ब्रासलेट नुसतं पाहिलं, बराच वेळ थांबल्या तिथे, पण ते काही घेतलं नाही. छोट्या छोट्या पर्स पण घेतल्या एक दोन, तर त्या पर्स पण आणखी 2-3 दुकानं पाहिले, परत नाही ती अगोदरचीच आवडली, असं करण्यात बराच वेळ त्यांनी घालवला. त्यानंतर जिलेबी घेतलेली आहे. तर यात्रेमधली जिलेबी पण चांगली लागते, गरम गरम करून देतात ती लगेच. आणि यात्रेमधला चिवडा पण चांगला लागतो. आता काही ना आवडत असेल काही ना आवडत नसेल, पण चांगला लागतो. तर जिलेबी घेतली आम्ही, वेगवेगळे घेतली, म्हणजे आम्हाला लगेच इकडे वापस येणं होतं आणि घरी पण ठेवायची होती, त्याच्यामुळे पहिले सुरुवातीलाच दोन दोन पुढे वेगवेगळे बांधून घेतले. काही माझ्या जावा सगळे नातेवाईक इथे यात्रेत भेटत होते आणि मी अचानक गेली, त्याच्यामुळे त्यांना काही माहिती नव्हतं. तर अरे कधी आली कधी आली, त्याच्यानंतर ह्या खरेदी करत होत्या, मी त्यांच्याशी गप्पा मारत होते. म्हणजे असं करत करत आमची यात्रा म्हणजे यात्रेतलं प्रत्येक दुकान संपलेलं आहे. खेळणे जे होते खेळायचे, हे माझे देराणी इकडे उभे होते, त्यांनी नंतर बोललो त्यांच्याशी.
तुमच्या दिंडी झालाय मस्त निघला असता. Bye Rudra, bye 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 Rudra, bye
bye.
चला तो पडत नाही.
नाही नाही पडत नाही तो आता. झटके नाही येत.
हो बाय.
घरी येईपर्यंत पूर्ण अंधार झालेला होता. इकडून जातानाही आम्ही 2च्या नंतरच गेलो, कारण 2 वाजेपर्यंत यांनी शाळा केली आणि त्याच्यानंतर सुट्टी टाकलेली होती. कारण काही ताईंच्या नंतर कमेंट येतात की ताई तू सरांना सुट्टी होती का, तर सुट्टी वगैरे नव्हती. 2च्या नंतर यांनी सुट्टी टाकलेली होती आणि श्रेयाला तसे सुट्ट्या लागलेल्याच होत्या काही दिवस, तर त्याच्यामुळे 2च्या नंतर आम्ही गेलो होतो आणि यात्रा वगैरे केली. यात्रा ही संध्याकाळच्याच वेळेला सुरू होते तिकडे, सकाळी काही नसते जास्त. आणि यात्रा वगैरे केली, घरी येईपर्यंत बराच उशीर झाला. आणि हे खामगावचं दृश्य रात्रीचं, ह्याही सुद्धा काही कमेंट येतात की ताई खामगाव म्हणजे खूप छोटं गाव आहे का? नाही, तसं नाही, खूप मोठं शहर आहे, तालुका आहे, पण तालुक्याच्या मानाने पण खूप मोठं आहे. सर्व सुविधा आहे इथे, हिंदुस्तान लिव्हर आहे, MIDC आहे, सर्व इथे तयार होतं, म्हणजे असं हे नाही आहे. आणि लाईट हे फक्त इकडचेच दिसतात, या साईडचेच, रोडच्या साईडचे. खूप मोठं शहर आहे हे. तर घरी येईपर्यंत रात्र झालेली होती.
रिचीचं खेळणं आण. ऐ रिची थांब थांब ना, खेळणं आणलं ना तुला, थांब. <laughs> हा दे रिचीला आणलं, रिचीला वाजणार असलं की रिचीला जास्तच आवडतं. किती दिवस टिकतं काय माहित आता.
रिचीला आहे त्या.
दाखव इकडं रिची, आवडलं का? ए रिची, रिची आवडलं का तुला? हा हा वाजत रे, वाजत पाय है. <laughs> वाजवतं मस्त. आवडलं का रिची? ए रिची, रिची घरीच होता ना? <laughs>
दे मला, मला दे रिची, मला दे, दे रिची दे,
आता भेटत देणारच नाही तो, त्याची वस्तू तो कधीच नाही देऊ शकत तुला.
दे दे ना, दे ना, दे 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 ना, दे ना,
देतो का? देत नाही. नाही ग, तुला नाही.
दे दे ना. असं करतो का लगे? असं असं नाही करू. दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे दे.
इकडे लपून ठेवतो त्या कोपऱ्यात. वाजतं वाजतं वाजतं. नको ग, देत नाही तुला तो. आता रिची यालाच खेळतो 2-3 दिवस. नवीन खेळणे लय आवडतात रिचीला. असे वाजणारे जास्त आवडतात. देतच नाही. घे बरं आता. काय ग? सोप्यावर तू खेळणं घेत ना त्याचं. यात्रा करून घरी यायला आता 8 वाजले. खूप उशिरा गेलो होतो आम्ही, 3:30 वाजले होते तिथेच जायला. 2 वाजता हे घरी आल्यानंतर गेलो होतो. आणि या यात्रेला मी पंकज लहान होता तेव्हा गेली होती, त्याच्यानंतर काही गेली नाही, कारण ते मुलांची शाळा सुरू झाली एकदा की मग काही जाता येत नाही. आणि आज सहज असं विषय निघाला आणि गेलो. खंडोबाची यात्रा अमावस्याला असते, पौष महिन्याची जी अमावस्या, पौष महिन्याची अमावस्या असते त्याला असते. आणि रिची आता रिची हे खेळणं कोणालाच देत नाही तो, म्हणजे त्याला खेळणं एवढं आवडतं की पाहायचंच काम नसतं. असं वाजणारं जास्त आणावं लागतं. <laughs> आता टेन्शनच नाही 2-3 दिवस.
आता आम्ही जो प्रसाद आणलेला आहे, प्रसाद भेटला होता तो आणला, तो पाहतो, नाही तर मग काही स्वयंपाक करायचा असला स्वयंपाक केला जातो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत.
मग माझी बस.
वांग्याची भाजी आणि या अशा या पद्धतीच्या पुऱ्या असतात. ही पर्स घेतली श्रेयाला, खेळणे घेतले काही, काय काय घेतलं ते दाखवते मी. या पुऱ्या असतात अशा मोठ्या मोठ्या.
तुला पाठवतो मग.
एक पुरी प्रसाद आणि वांग्याची भाजी.
ही सोली खंडोबा यात्रा.
मी आता. <laughs>